मोठी कारवाई, मुद्देमालासह एक कोटी सोळा लाखांची गोवा बनावटीची दारू जप्त. कोल्हापूर जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं शाहूवाडी तालुक्यात मोठी कारवाई करून अवैध दारू वाहतूक करणारा ट्रक पकडला. या कारवाईत पोलंड प्राईड कंपनीची गोवा बनावटीची विदेशी दारू, आयशर ट्रक व इतर साहित्यासह एकूण अकरा कोटी सहासष्ट लाख एकतीस हजार दोनशे रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार आयशर ट्रक एम एच अठरा बी ए पंच्याऐंशी अकरा हा गोव्याहून रत्नागिरी मार्गे कोल्हापूर दिशेनं दारू घेऊन येत होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली शाहूवाडी तालुक्यात सापळा रचून ट्रक थांबवण्यात आला. तपासणी दरम्यान पोलंड प्राईड कंपनीच्या दारूचं एकूण तेरा हजार आठशे बॉक्स, किंमत दहा कोटी छप्पन्न लाख बत्तीस रुपये मिळून आले. ट्रक चालक संतोष बंडू पेटकर, राहणार इस्लामपूर यास अटक करण्यात आली. तपासात ट्रक प्रल्हाद लिंबा धनगर, राहणार धुळे यांचा असल्याचं स्पष्ट झालं. दोघांविरुद्ध शाहूवाडी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख श्री योगेश कुमार व अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पथकात सहा पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह अनेक अंमलदारांचा सहभाग होता.